रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय पपईच्या झाडापासून भाजी बनवायची. तर पपईच्या झाडाला बघा पपई किती आलेली आहे. तर आता आपण एक पपई काढून घेऊया. ही पपई तोडलेली बघा, पण ती आतून लाल निघत असते, तर ही थोडीशी आतून लाल निघणार आहे. तर चला स्वच्छ अशी धुवून कट करून घेऊया. इथे आपण पपई स्वच्छ अशी धुवून आणलेली आहे, साळून छान अशी कट करून घेऊया. आता ती आतून थोडीशी लालच निघत असते, काय हरकत नाही लाल निघली तरी, कारण की ते बीज तसं आहे तिच्यावाला. तर आपण छान अशी साळून घेऊया, कट करून घेऊया. पपई छान अशी साळून झाली, कट करून घेऊया. याच्यात बी वगैरे काही निघत नसतं, तर आता आपण कट करून घेऊया. छान अशी कट करून घ्यायची बारीक. पपई छान अशी धुवून घेतलेली आहे मी, मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतली आणि उकडायला टाकलेली आहे. छान अशी उकडून घेऊया. पाच एक मिनिटं झाकण ठेवून देऊ आणि छान मस्तपैकी उकडून घेऊ. मस्त लागते बटाट्याची भाजीसारखी खायला. बटाट्याची चटणी, डांगऱ्याची चटणी अशी आपण चटणी बनवतो, अशा प्रकारे छान अशी मस्तपैकी चटणी लागते खायला. पाच मिनिटं झाकण ठेवून उकडून घेऊया. इथे पपई उकडते, पपई उकडते तोपर्यंत आपण मिरची दळून घ्यायची आहे. मिरचीमध्ये फक्त काय आलं लसूण आणि तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे मी, बाकी आपल्याला त्याला लाल तिखट घालणार आहोत, त्याच्यामुळे थोडंसं आपण मिरची कमी घातलेली आहे. तर दळून घेऊया छान. इथे पपई छान अशी उकडून झालेली आहे, आपण काढून घेऊया. पाच दहा मिनिटं झाले. मीठ आणि आपण हळद घालून उकडून घेतलेली आहे. मीठ हळद घालून उकडून घ्यायची छान अशी. काढून घेऊया एका ताटामध्ये. इथे एका ताटामध्ये आपण पपई काढून घेतली. आता तेल घालून घेऊया. छान अशी कढई पण गरम झालेली आहे. दोन चमचे तेल घालून घेतलंय. जिरे मोहरी घालून घ्यायची. इथे एक एक टीस्पून असं जिरे मोहरी घालून घेतलेले आहे. छान असं तडतडून घ्यायचं. जिरे छान तडतडले होते तर मी हिरवी मिरचीची पेस्ट, आपण आलं लसूणची पेस्ट बनवली ती घालून घेतली. इथे थोडीशी लाल तुकडा मिरची घालायची आपल्याला. हळद घालून घेऊया. लाल मिरची पावडर घालून घेऊया थोडीशी कलरसाठी. थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली, हिरवी कोथिंबीर, कढीपत्ता घालून घेऊया. चवीपुरता मीठ घालून घ्यायचंय, म्हणजे मसाल्याला पूर्णपणे लागून घ्यायचं मीठ. मसाल्यामध्ये घालून घ्यायचं, मसाल्याला छान असं लागून लागलं जातं. तर आता आपण याच्यात उकडलेली पपई घालून घेऊया. परतून घ्यायचे छान असं मस्त.
तर बघा किती छान असं मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्याला भाजीला, मस्तपैकी भाजी दिसते, छान असं मस्तपैकी कलर आलाय आणि वास पण खूप छान येतोय आलं लसूण बाकीचे मसाल्यांमध्ये पण. बाकीचे तुम्हाला मसाले वाटले तर तुम्ही घालायचे. तुम्ही जर समजा डाळ भात बनवला तर त्याच्यासोबत ही चटणी बनवली तर खूपच छान लागते. पपई उकडताना जास्त उकडून नाही घ्यायची, थोडीशी नॉर्मल असं आपल्याला पाच ते दहा मिनिटं वाफळून घ्यायची फक्त, म्हणजे मग छान अशी बटाट्यासारखी लागते. तर जास्त उकडायला नको, अशी उकडली पाहिजे. आता पाच एक मिनिटं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, आपल्याला ते पूर्णपणे पाणी सुकलं पाहिजे. जर समजा तुम्हाला थोडीशी ओलचट भाजी पाहिजे असेल तर ती तशीच राहून द्यायची, काही हरकत नाही. पण मग जर समजा ज्याला पाणी नको आहे त्यांनी थोडीशी छान अशी मस्तपैकी पाणी आटून घ्यायचं. छान मसाले लागलेले याच्यावरती तुम्हाला शेंगदाण्याचं कूट वाटलं तर तुम्ही घालायचा. हे एखाद्याच्या तुम्हाला जर समजा कोणाला टिफिनला द्यायची असेल मुलांना किंवा घरातल्या लोकांना कोणाला पण जर समजा टिफिनसाठी दिली तरी पण खूप टेस्टी लागते ही भाजी. तर नक्की ही भाजी करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला गावाकडच्या बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.